मित्रांनो, TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा पुन्हा सर्वांचं एकदा हार्दिक स्वागत आहे. आज आहे पंचवीस ऑगस्ट. त्या दिवशी आपण हे तेवीस आणि चोवीस ऑगस्टचे करंट अफेअर्स बनवणार आहोत बनवत आहोत. काही कारणास्तव लेट झालेला आहे, तर मग चला जे काय असतील महत्त्वाचे मुद्दे आपण पाहूया. आजच्या तेवीस आणि चोवीसचे जास्त प्रश्न नव्हते, त्यामुळे एकत्रच आपण घेतलेले आहे. एखाद्या देशाने नागरिकत्व बहाल केलेला पहिला यंत्रमानव कोणता आहे? सोफिया. यावरती प्रश्न येऊन गेलेला आहे बरं का, मोस्ट इम्पॉर्टंट आहे. कोणत्या देशाने सोफिया या पहिल्या यंत्रमानवास नागरिकत्व बहाल केलेले आहे? Saudi Arabia. आता ही कसं आहे, लोकसत्तामध्ये एक टॉपिक येतं की सदर आहे काहीतरी टेक्नॉलॉजी संदर्भात, त्या संदर्भात ही एक्झाम ओरिएंटेड माहिती मिळत असते, त्यामुळे आपण ते प्रश्न स्वरूपात घेतलेलं आहे. सोफिया या पहिल्या यंत्रमानवाची निर्मिती कोणी केली? डेव्हिड हॅन्सन यांनी केलेली आहे. महाराष्ट्रात एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत? तर ते सहा आहेत. नागपूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे आणि कोकण. आता अशा प्रकारे प्रश्न हा जरी करंट अफेअर्सशी निगडीत नसला तरी इनडायरेक्टली आहे. ज्यावेळेस तुम्ही वर्तमानपत्र वाचत असता त्यावेळेस पॉलिटी, इतिहास ह्याची याचा एकंदर अप्रत्यक्षरित्या नोट्स येत राहतात, ते देखील तुम्ही वाचून मेमोराईज करा किंवा लक्षात ठेवायचा प्रयत्न करा, तुम्हाला फायदा होऊन जाईल. आणि अशी काही माहिती मिळतात ते तुम्हाला कुठंच नाही मिळत. नागपूर प्रशासकीय विभागात एकूण किती जिल्हे आहेत? तर ते सहा आहेत. त्यामध्ये सहा जिल्हे कोणते? भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, चंद्रपूर व गडचिरोली. अमरावती प्रशासकीय विभागात एकूण किती जिल्हे आहेत? तर ते पाच, अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम. पुढचा प्रश्न आहे, नागपूर विदर्भातील नागपूर प्रशासकीय विभागाचे म्हणजे त्याला जो पूर्व विदर्भ म्हटलं जातं, भौगोलिक क्षेत्र किती चौरस किलोमीटर आहे? तर ते एक्कावन्न हजार तीनशे सत्याहत्तर चौरस किलोमीटर असून ते विदर्भाच्या विदर्भाचेच जर विचार कराल क्षेत्रफळ त्याच्या बावन्न टक्के हे नागपूर प्रशासकीय विभागाचं आहे. सोबत अमरावती विभागाचं जी अमरावती विभाग आहे त्याला पश्चिम विदर्भ असं म्हणतात किंवा पश्चिम विदर्भ आहे तो अमरावती विभाग म्हणजे त्याचं क्षेत्रफळ हे सेहेचाळीस हजार सत्तावीस चौरस किलोमीटर असून ते विदर्भाच्या क्षेत्रफळाच्या अठ्ठेचाळीस पॉईंट त्र्याण्णव टक्के आहे. त्यानंतर महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठ हे एकमेव आंतरराष्ट्रीय आपलं एकमेव आंतरराष्ट्रीय विद्यापीठ आहे आणि जे आहे ते महाराष्ट्रामध्ये एकमेव असलं तरी एकमेव आहे असून ते वर्धा येथे आहे. लक्षात असू यावर प्रश्न आहे. अलमपट्टी धरण कोणत्या राज्यात आहे? ते कर्नाटक राज्यात आहे. अलमपट्टी धरणाची उंची वाढवण्यासंदर्भात सध्या न्यूज होती आणि ती उंची वाढवल्यामुळे महाराष्ट्रातील कोल्हापूर आणि सांगली या दोन जिल्ह्यामध्ये काय होत असतं की पूर येत असतं, त्यामुळे ती वादाचा विषय आहे. अलमपट्टी धरणावरून दोन राज्यामध्ये आहे, महाराष्ट्र आणि कर्नाटक. यावर प्रश्न यापूर्वी आलेला आहे. सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पोलंड आणि युक्रेन या दे देशाच्या दौऱ्यावर पण आहेत. पोलंड देशाचे पंतप्रधान डोनाल्ड टस्क आहेत. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते कोणाला विज्ञान रत्न या देशातील सर्वोच्च विज्ञान रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. बघा, यावर्षीपासून ना जसं भारतरत्न आहे तसं विज्ञान क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या व्यक्तींना विज्ञान रत्न पुरस्कार देण्यात येणार आहे. तर त्या पहिला विज्ञान रत्न पुरस्कार हे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सचे माजी संचालक आणि ते जैवरसायनशास्त्रज्ञ आहेत, ते गोविंदराजन पद्मनाभन यांना मिळालेला आहे. केंद्र सरकारने विज्ञान क्षेत्रातील कोणत्या सर्वोच्च पुरस्काराची सुरुवात या वर्षापासून केलेली आहे? तर ती विज्ञान रत्न ते वरच केलेलं आहे. फक्त एक प्रश्नाचा ॲटिट्यूड निर्माण होऊन आपण परत घेतलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रपती भवनाच्या गणतंत्र मंडपमधील पुरस्कार समारंभात जे विज्ञानाशी निगडीत होते, राष्ट्रपतींनी एक विज्ञान रत्न पुरस्कार, तेरा विज्ञान श्री, अठरा विज्ञान युवा शांती स्वरूप भटनागर पारितोषिक आणि एक विज्ञान संघ पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. बरं, हा विज्ञान संघ पुरस्कार कोणाला दिलेला आहे? विज्ञान संघ पुरस्कार कोणाला दिलेला आहे? चांद्रयान तीन जी मोहीम होती, काम करणाऱ्या शास्त्रज्ञ अभियंत्याच्या पथकाला हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. या मोहिमेचे प्रकल्प संचालक हे पी वीरामुथुवेल हे होते. आणि तेवीस ऑगस्ट या दिवशी चांद्रयान तीन जे त्याचं होतं विक्रम लँडर हे ना चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरलं, त्यामुळे तेवीस ऑगस्ट हे राष्ट्रीय अंतराळ दिन म्हणून यावर्षीपासून साजरा करण्यात येत आहे. वारंवार यावर यावर शंभर टक्के प्रश्न येणार, काही डाऊट नाही. पुढे अर्चना कामत या खेळाडू कोणत्या क्रीडा प्रकाराशी संबंधित आहेत? टेबल टेनिस यांनी निवृत्ती जाहीर केली, त्यामुळे ते चर्चेत आहेत. महाराष्ट्रातील राज्य बाल हक्क समितीच्या अध्यक्षा सुशीबेन शाह आहेत. सध्या बदलापूर घटना घडल्यानंतर अनेक ठिकाणच्या बातम्या येत आहेत आणि त्या अनुषंगाने हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. युक्रेनचे अध्यक्ष कोण आहेत? वोल्दिमीर झेलेन्स्की. इस्रोचे अध्यक्ष एस सोमनाथ आहेत. इस्रोने कोणत्या वर्षापर्यंत देशात भविष्यातील अंतराळ मोहीम कचरामुक्त करण्याचे लक्ष ठेवण्यात आलेले आहे इस्रोतर्फे? दोन हजार तीस. आंतरराष्ट्रीय बास्केटबॉल महासंघाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या अठरा वर्षाखालील मुलींच्या तीन बाय तीन बास्केटबॉल विश्वचषक स्पर्धा कोठे आयोजित करण्यात येणार आहेत? तर ते हंगेरी या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहेत. मित्रांनो, हा आपला पाच मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे. मित्रांनो, तुम्हाला करंट अफेअर्स वार्षिकी करंट अफेअर्स वार्षिकी हे आपण केवळ दहा रुपयेमध्ये अवेलेबल करून देत आहोत ऑब्जेक्टिव्ह स्वरूपामध्ये. तर ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला लिंक देईल किंवा टर्निंग पॉईंट्स नावानं प्ले स्टोअरवरून ॲप डाउनलोड करा, तिथे तुम्हाला ते मिळतील. सोबत तुम्हाला ॲप पी डी एफ देखील तुम्हाला टर्निंग पॉईंट्स ॲपवर अवेलेबल आहेत. मित्रांनो, फ्री स्टडी मटेरियलवर तुम्ही चेक करा, तिथे तुम्हाला ह्या पी डी एफ नोट्स मिळतील, डे टू डे आहे. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.